श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, डोळ्यात तेल घालून हा व्हिडिओ बघा, कारण फेब्रुवारीच्या पहिल्या सात दिवसात तुमच्या नशिबाचा असा काही भयावह खेळ सुरू होणार आहे ज्याची कल्पना खुद गुरुजींनाही हादरून गेली आहे. एक फेब्रुवारीची ती चैतन्यमयी पौर्णिमा आणि पाच फेब्रुवारीची संकष्टी चतुर्थी हा केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर साक्षात नियतीने तुमच्यासाठी रचलेलं एक महाजाळ आहे. तुमच्या आयुष्यात काहीतरी अघटित घडणार आहे की हा तुमच्या सुवर्णकाळाचा उदय आहे, हे रहस्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अनिवार्य आहे. कारण गुरुजी म्हणतात की ज्या गुपिताचा स्फोट या आठवड्यात होणार आहे तो तुमच्या पायाखालची जमीन सरकवायला पुरेसा आहे. मेष राशीच्या जातकांनो, सावधान. तुमच्या घरात, तुमच्या मित्रपरिवारात आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी असे काही चेहरे वावरत आहेत ज्यांनी हितचिंतकाचा मुखवटा घातला आहे, पण प्रत्यक्षात ते तुमच्या नश तुमच्या विनाशाची वाट पाहत आहेत. ग्रहाची एक अशी विनाशकारी पण शुभयुती होत आहे जी या कपटी शत्रूंना थरकाप उडवणार आहे. गुरुजींच्या वाणीतून निघालेला एक एक शब्द तुमच्या भविष्याची ती भीतीदायक व सत्याची दिशा ठरवणार आहे. तुमच्या पत्नीसोबतचे संबंध, रखडलेली सोयरीक आणि मुलाचे भवितव्य या प्रत्येक गोष्टीत एक असा सस्पेन्स दडला आहे जो उघड झाल्यावर तुम्हाला आनंदाचा धक्का बसेल की भीतीचा घाम फुटेल, हे रहस्य उघड होण्याची वेळ आता आली आहे. मेष राशीच्या जातकांनो, हा व्हिडिओ चुकूनही मध्येच बंद करण्याची चूक करू नका, कारण व्हिडिओच्या अगदी शेवटी गुरुजींनी एक असा अंतिम आणि जीवघेणा इशारा दिला आहे जो जर तुम्ही दुर्लक्षित केला तर बाप्पाचा हा आशीर्वाद एक शापात शापात बदलावायला वेळ लागणार नाही. तुमच्या नशिबाचा तो जीवघेणा युटर्न नेमका कधी आणि कसा येणार आहे, तो एक गुप्त फोन कॉल जो तुमचं सं संपूर्ण अस्तित्व बदलून टाकेल, तो नेमका कधी वाजणार? तुमच्या आयुष्यातील अंधार तुमच्या आयुष्यातील अंधार कायमचा संपणार की ही एक मोठ्या वादळापूर्वीची शांतता आहे? जर तुम्हाला स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबाचं रक्षण करायचं असेल तर ही भविष्यवाणी शेवटपर्यंत आणि अत्यंत शांत चित्ताने बघा, कारण ही माहिती तुमचं आयुष्य वाचवू शकते.
मेष राशीच्या जातकांनो, एक फेब्रुवारीच्या रात्री जेव्हा आकाशात पौर्णिमेचा चंद्र पूर्णत्वास येईल तेव्हा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात एका महाबदलाची सुरुवात होणार आहे. गुरुजी म्हणतात, या पौर्णिमेचा सर्वात मोठा प्रभाव तुमच्या घरातील नात्यांवर पडणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्या पत्नीसोबत किंवा मुलांसोबत जे वैचारिक मतभेद, विनाकारण होणारी भांडणे आणि तणावाचे वातावरण होते, ते या रात्री एखाद्या दैवी शक्तीमुळे अचानक निवळायला सुरुवात होईल. तुमच्या मुलांच्या भविष्याबद्दल असलेली एखादी मोठी चिंता या रात्री दूर होईल, ज्यामुळे तुमच्या घरात दीर्घकाळानंतर सुखाची पहाट येईल. जोडीदाराच्या वागण्यातील बदल पाहून तुम्हाला जाणीव होईल की हा बाप्पाचाच आशीर्वाद आहे. मेष राशीच्या जातकांनो, ज्यांच्या घरात विवाहाच्या सोयरिकी जमण्यात वारंवार अडथळे येत होते त्यांच्यासाठी ही पौर्णिमा प्रत्यक्ष वरदान ठरणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या घराच्या उंबरठ्यावर नवीन पाहुण्यांचे आगमन होण्याचे हे संकेत आहेत. जर तुम्ही स्वतः लग्नासाठी इच्छुक असाल तर फेब्रुवारीच्या या पहिल्या दोन दिवसांत अशा एका ठिकाणाहून निरोप येईल की तुमच्या आनंदाला पारावार उरणार नाही. एखादे जुने नाते जे तुटले असे तुम्हाला वाटले होते तिथूनही अनपेक्षितपणे सकारात्मक प्रतिसाद मिळू शकतो. हे केवळ योगायोग नसून तुमच्या कुंडलीतील ग्रहांची बदललेली ही शुभ चाल आहे, जी तुमच्या आयुष्यात सनई चौघड्यांचे सूर घुमवायला सज्ज झाली आहे. मेष राशीच्या जातकांनो, या आनंदाच्या वातावरणात गुरुजींनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि भीतीदायक इशारा दिला आहे. तुमची ही प्रगती आणि घरात येणारा हा आनंद पाहून तुमचे शेजारी पाजारी आणि जवळचे नातेवाईक सुखात असतीलच असे नाही. तुमच्यावर जळणाऱ्या लोकांची संख्या आता दुपटीने वाढणार आहे. तुम्ही काहीतरी मोठे मिळवत आहात हे पाहून जे लोक वरून गोड बोलतात त्यांच्या मनात तुमच्याबद्दल विषाची भावना असू शकते. तुमच्या घरात कोणती आनंदाची बातमी येणार आहे किंवा तुम्ही कोणती नवीन गुंतवणूक करणार आहात याची वाच्यता चुकूनही शेजाऱ्यांसमोर करू नका. त्यांची ही वाईट नजर तुमच्या यशाला ग्रहण लावू शकते, त्यामुळे स्वतःचे रहस्य जपून ठेवा. मेष राशीच्या जातकांनो, या आठवड्यात अवकाशात तुमचा राशीस्वामी मंगळ आणि शनीचा एक असा भयानक पण शक्तिशाली योग जुळून येत आहे, जो पाहून ज्योतिषशास्त्रातील जाणकारांच्याही काळजाचा ठोका चुकला आहे. गुरुजी सांगतात की हा ग्रहयोग तुमच्या शत्रूंसाठी साक्षात काळ बनून येणार आहे. जे गुप्त शत्रू आजवर अंधारात लपून तुमच्याविरुद्ध कारस्थान रचत होते, तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे प्रयत्न करत होते, त्या लोकांचा आता स्वतःच्याच कर्मामुळे नाश होण्याची वेळ आली आहे. ग्रहांची ही महायुती तुमच्या शत्रूंच्या मनात एक अनामिक भीती निर्माण करेल आणि ते तुमच्या वाटेतून आपोआप बाजूला होतील. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी एक अत्यंत गूढ गोष्ट सांगितली आहे. वजा या काळात तुमचा सर्वात मोठा शत्रू तुमच्या जवळचाच कुणीतरी असू शकतो, ज्याने हिताचा मुखवटा घातला आहे. ग्रहांच्या या शुभ पण संहारक प्रभावामुळे या व्यक्तीचा खरा आणि विद्रूप चेहरा तुमच्यासमोर येईल. ही घटना तुमच्यासाठी धक्कादायक असेल, पण यामुळे तुमचे पुढचे आयुष्य एका मोठ्या संकटातून वाचणार आहे.
जेव्हा हे रहस्य उघड होईल तेव्हा घाबरू नका, कारण बाप्पा स्वतः तुमच्या बाजूने उभे राहून या शत्रूंचा बंदोबस्त करणार आहेत. ग्रहांच्या या हालचाली केवळ सस्पेन्स निर्माण करण्यासाठी नाहीत, तर तुमच्या आयुष्यातील कचरा साफ करण्यासाठी वळले आहेत, हे या भविष्यवाणीतून स्पष्ट होत आहे. मेष राशीच्या जातकांनो, फेब्रुवारीच्या तीन आणि चार तारखेला नियती असा काही खेळ खेळणार आहे की तुमच्या कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या घटना घडू लागतील. गुरुजी सांगतात की गेल्या अनेक वर्षांपासून ज्या एका महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही उंबरठे झिजवले, ज्या फाईलवर धूळ साचली होती किंवा ज्या जमिनीच्या व्यवहारामुळे तुमची झोप उडाली होती, त्याबाबत अचानक एक गूढ हालचाल होईल. हे काम इतके दिवस का अडकले होते आणि कोणाच्या सांगण्यावरून तुम्हाला त्रास दिला जात होता, याचे रहस्य या दोन दिवसांत तुमच्यासमोर उघड होईल. तुम्ही ज्या कामाची आशा पूर्णपणे सोडून दिली होती तिथून यशाची बातमी येणे हा केवळ चमत्कार नसून तुमच्या संयमाचा विजय असेल. मेष राशीच्या जातकांनो, याच काळात तुमच्या मोबाईलवर एक असा अनपेक्षित फोन कॉल येईल जो ऐकताच तुमचे हृदय थांबल्यासारखे वाटेल. गुरुजींच्या मते हा कॉल एका अशा व्यक्तीचा किंवा अधिकाऱ्याचा असेल ज्याच्याकडून तुम्ही नकाराचीच अपेक्षा केली होती. समोरून येणारा तो एकच सकारात्मक शब्द तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकेल. मग ती सरकारी नोकरीची ऑर्डर असो, परदेश प्रवासाचा व्हिसा असो किंवा व्यवसायातील मोठी गुंतवणूक, हा फोन कॉल तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा अधिकृत शेवट असेल. गुरुजी सांगतात, हा निरोप ऐकल्यावर आनंदाच्या भरात आरडाओरडा करू नका, कारण तुमचे शत्रू या यशावर विरजण घालण्यासाठी टपून बसलेले आहेत. मेष राशीच्या जातकांनो, पाच फेब्रुवारीला येणारी ही संकट चतुर्थी तुमच्या आयुष्यातील सर्व काळ्या शक्ती आणि विघ्नांचा संहार करणारी ठरेल. गुरुजी म्हणतात, साक्षात विघ्नहर्ता गणपती बाप्पा तुमच्या राशीतील सर्व पीडा दूर करण्यासाठी स्वतः हस्तक्षेप करणार आहेत. हा दिवस मेष राशीसाठी इतका प्रबळ आहे की तुमच्या प्रगतीत अडथळा आणणारा प्रत्येक मानवनिर्मित अडथळा बाप्पाच्या एका दृष्टिक्षेपाने भस्मसात होईल. तुमच्या घरात दीर्घकाळानंतर एक दैवी शांतता जाणवेल. जर तुम्हाला सतत वाटत असेल की कोणाची तरी वाईट नजर किंवा करणीबाधा तुमच्या कामात येत आहे, तर या चतुर्थीला बाप्पा ते सर्व संकट मुळासकट उपटून टाकतील. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी एक अत्यंत गुप्त सूचना दिली आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करताना तुमच्या मनातील ती एक इच्छा बोला जी तुम्ही आजवर कोणालाही सांगितली नाही. बाप्पाचा तो आशीर्वाद तुमच्यासाठी सुरक्षा कवच ठरेल. या दिवशी तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन तिथे सकारात्मकतेचा संचार होईल. ज्या कामांसाठी तुम्ही लोकांचे पाय धरले होते ती कामे आता बाप्पाच्या कृपेने लोक स्वतःहून तुमच्याकडे येऊन पूर्ण करतील. पण सावधान, या पवित्र दिवशी कोणाशीही उद्धटपणे बोलू नका, अन्यथा मिळणारा हा लाभ परत फिरू शकतो.
मेष राशीच्या जातकांनो, या दोन भागांचा एकत्रित परिणाम म्हणजे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. एका बाजूला रखडलेली कामे मार्गी लागल्याचा आनंद आणि दुसऱ्या बाजूला बाप्पाच्या रूपात मिळालेले दैवी संरक्षण. यामुळे तुमचा आत्मविश्वास गगनाला भिडेल. गुरुजी म्हणतात, पाच तारखेच्या रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा तुम्हाला मनातून एक वेगळेच समाधान वाटेल की आता कोणीही तुमचे वाईट करू शकत नाही. हा सस्पेन्स जेव्हा उघड होईल तेव्हा तुमच्या विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली असेल आणि तुम्ही विजयाचा पहिला गुलाल उधळलेला असेल. हा बदल किती भयानक पण सुखद असेल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे आता तुमच्यासाठी अनिवार्य आहे. मेष राशीच्या जातकांनो, फेब्रुवारीच्या सहा आणि सात तारखेला तुमच्या आर्थिक नशिबाचा असा काही खजिना उघडणार आहे ज्याची साक्ष स्वतः गुरुजी देत आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही हातात पैसे असूनही टिकत नाहीत या विवंचनेत होतात. रात्रीची झोप उडवणारी कर्जाची आकडेमोड आता संपणार आहे. गुरुजी म्हणतात, या दोन दिवसांत तुमच्या कुंडलीतील धनभाव इतका सक्रिय होईल की लक्ष्मी माता स्वतःहून तुमच्या घरात प्रवेश करेल. हा पैसा अशा गुप्त मार्गाने येईल ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. एखादी जुनी रखडलेली मालमत्ता, विम्याचे पैसे किंवा अचानक मिळालेला मोठा बोनस तुमची आर्थिक परिस्थिती एका रात्रीत बदलून टाकेल. मेष राशीच्या जातकांनो, या आर्थिक बदलासोबतच तुमच्या आयुष्यात एक मोठा सस्पेन्स उघड होणार आहे. ज्या लोकांनी तुमच्या गरिबीचा किंवा कठीण काळाचा फायदा घेऊन तुम्हाला हिणवले होते, ज्यांनी तुमच्या गरजेच्या वेळी पाठ फिरवली होती, त्या सर्वांना आता तुमच्या वैभवाचा चटका बसणार आहे. गुरुजींच्या मते अचानक आलेली ही संपत्ती पाहून तुमचे शत्रू आणि जळणारे नातेवाईक तुमच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतील. पण सावधान, गुरुजींनी बजावून सांगितले आहे की तुमच्या हातात आलेला हा पैसा आणि आर्थिक व्यवहार अत्यंत गुप्त ठेवा. कोणालाही तुमच्या बँक बॅलन्सचा अंदाज येऊ देऊ नका, अन्यथा तुमच्याच जवळची व्यक्ती तुमच्यावर नजर टाकू शकते. मेष राशीच्या जातकांनो, सात फेब्रुवारीच्या सूर्यास्तापर्यंत तुमच्या नशिबाने असा काही यू टर्न घेतलेला असेल की तुम्ही स्वतःच थक्क व्हाल. तुमची सामाजिक प्रतिष्ठा, तुमचा दरारा आणि तुमचा आत्मविश्वास या आठवड्याच्या शेवटी गगनाला भिडलेला असेल. गुरुजी सांगतात की मेष राशीच्या लोकांसाठी हे सात दिवस म्हणजे पुनर्जन्मासारखे आहेत. ज्या कामात तुम्ही हात घालणार तिथे यश तुमचे पाय चुकेल. समाजात तुमचे नाव आदराने घेतले जाईल आणि एखादे मोठे पद किंवा जबाबदारी तुमच्याकडे चालून येईल. हा केवळ योगायोग नाही, तर बाप्पाने तुमच्या कर्माचे दिलेले हे गोड फळ आहे. मेष राशीच्या जातकांनो, या सुवर्ण काळाच्या शिखरावर असताना गुरुजींनी एक अत्यंत भयानक आणि जीवघेणा इशारा दिला आहे.
जेव्हा यश आणि पैसा तुमच्या पायाशी लोळण घेईल तेव्हा अहंकार हा तुमचा सर्वात मोठा शत्रू बनून समोर येईल. मेष राशीचा स्वभाव मुळातच तापट आणि करारी असतो, पण या यशाच्या नशेत जर तुम्ही कोणा गरिबाचा अपमान केला किंवा तुमच्या हाताखालील माणसांना तुच्छ लेखले तर नियती पुन्हा एकदा तुम्हाला शून्यावर आणायला वेळ लावणार नाही. गुरुजी स्पष्टपणे सांगतात, बाप्पा जेव्हा भरभरून देतो तेव्हा तुमची नम्रता तपासण्यासाठी तो काही परीक्षाही घेतो. या परीक्षेत पास होणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे. मेष राशीच्या जातकांनो, या व्हिडिओच्या शेवटी गुरुजींनी दिलेला हा गुरुमंत्र काळजावर कोरून ठेवा. देव उशीर करतो पण अन्याय करत नाही. हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी एका महान ग्रंथासारखा आहे, ज्याचे प्रत्येक पान तुम्हाला यशाकडे घेऊन जाणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर समजा तुमची वेळ बदलली आहे. आता फक्त शांत रहा, बाप्पावर विश्वास ठेवा आणि या शुभ बदलांसाठी स्वतःला तयार करा. हा नशिबाचा खेळ पाहण्यासाठी तुमचे डोळे उघडे ठेवा, कारण मेष राशीचा विजय आता निश्चित झाला आहे. बाप्पाचा हा आशीर्वाद पूर्ण करण्यासाठी आताच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहून आपला संकल्प पूर्ण करा. राशीच्या जातकांनो, ही भविष्यवाणी तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करण्यासाठी आली आहे. जर तुम्हाला या माहितीवर विश्वास असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच गूढ रहस्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका कृतीमुळे बाप्पाची कृपा तुमच्यावर कायम राहील. श्री स्वामी समर्थ.